आपण पाहत आहात maymauli news channel. महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथील घाटकोपर परिसरात दिनांक 13 मे 2024 रोजी एक भला मोठा लोखंडी होर्डिंग कोसळल्यामुळे 17 जणांचा मृत्यू झाला असून 74 जखमीवर विविध रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे धक्कादायक वृत्त समोर आले आहे. मुंबई येथे दिनांक 13 मे 2024 रोजी दुपारी सोसाट्याचा वारा, धुळीचे वादळ आणि लख्ख अंधार झाला असताना घाटकोपर परिसरातील एका पेट्रोल पंपा शेजारी उभारण्यात आलेला कित्येक टन वजन असलेला भव्य लोखंडी होर्डिंग अचानक कोसळला. दरम्यान यामुळे होर्डिंग खाली कित्येक दुचाकी, चारचाकी वाहने अडकली. त्यासोबतच 14 जण जागेवर तर तिघे जण रुग्णालयात मृत्यू झाले आहे. तसेच दुर्घटनेतील 74 जण हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मुंबईतील विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे हे घटनास्थळावर पोहोचून घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील प्रत्येक घटनेवर लक्ष ठेवून असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. दरम्यान आमच्या प्रतिनिधीने सदर दुर्घटनेचे हृदय पिळवून टाकणारे घटनास्थळाहून केलेले छायांकन आता आपण पाहूया. maymauli news channel पुणेसाठी मुख्य प्रतिनिधी राहुल जाधव, बोरी तालुका प्रतिनिधी विकास वाटुडे, मुंबई.
मर गया, मर गया. अरे बच गया लेबर कॉलोनी, देखो साला गिर गया ये देखो, ये साला ये क्या बोलते पेट्रोल पंप के ऊपर ये गिर गया. देखो वहां उधर में देखो पेट्रोल पंप के ऊपर, अरे वो बोट गिरा.
हे बघ, हे बघ.
अरे किती गाड्या अडकल्यात खाली ते बघ.
तो टेम्पो पण बघ खाली. थांबा, पुढे घेऊ नको गाडी. भाई, गाडी किसका है? लवकर अरे ते पूर्ण भाई एकदम विचित्र आहे. भरपूर लोक.
पेट्रोल भरायला गेलो ना.